हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे वेट लॉस. वेट लॉस करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. वेट लॉस करणं म्हणजे फक्त डाएट प्लॅन करणं, व्यायाम करणं किंवा या सगळ्या गोष्टी करणं नाही, तर आपल्या शरीराला एक चांगल्या सवयी लावणं देखील असतं, ज्या आपल्या जीवनशैलीमध्ये इतक्या महत्त्वाच्या सवयी असतात ज्या आपल्याला कायमच्या फॉलो करता येतील. इतक्या सहज आणि सोप्या सवयी जर तुम्ही अंमलात आणल्या तरी देखील तुमचं वजन कमी होऊ शकतं. जर तुमचं देखील वजन कमी होत नाहीये का, डाएट करून व्यायाम करून सगळं पाहिलं तर हे खरं रहस्य दडलेलं आहे या सकाळच्या काही सवयींमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा सात सिंपल सवयी सांगणार आहे ज्या तुम्हाला दररोज फॉलो करायच्या आहेत. त्या जर सात सवयी तुम्ही दररोज फॉलो केल्या तर तुमचं अगदी नैसर्गिकरित्या वजन कमी होणार आहे. तर आता लगेचच आपण त्या सात सवयी जाणून घेणार आहोत. अजिबात व्हिडिओला लांबणीवर न टाकता, अजिबात तुमचा वेळ न घेता लगेच आपण त्या सात सवयी जाणून घेऊयात. त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याच्यातूनच मला मोटिवेशन मिळेल आणि अजून व्हिडिओ बनवण्यासाठी छान प्रोत्साहन देखील मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि छानशी एक कमेंट देखील करा की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात वजन कमी करण्यासाठीच्या सकाळच्या त्या सात सवयी. सवय नंबर एक, ती म्हणजे सकाळी लवकर उठणे. रोज सकाळी लवकर उठल्यानंतर काय होतं तर आपलं शरीराचं जे मेटाबॉलिझम असतं ते सुरळीत चालतं, ते चांगलं वाढतं आणि त्यामुळे आपल्याला वजन कमी करायला मदत होते. याचबरोबर व्यायाम करायला, व्यवस्थित आपलं रुटीन ठेवायला, वॉर्मअप करायला, योगा, वॉक या सगळ्यासाठी आपल्याला पुरेसा असा टाइम मिळतो. त्यामुळे सकाळी लवकर उठणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुम्हाला देखील वजन कमी करायचं असेल तर. शरीराला एक वळण लागतं चांगलं असं आपण म्हणू शकतो. सवय नंबर दोन, रोज सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी किंवा डिटॉक्स वॉटर हे घेतलंच पाहिजे. आता हे पारंपरिक चालत आलेली गोष्ट आहे. डिटॉक्स वॉटर किंवा गरम पाणी सकाळी सकाळी उठण्याची ही आपली पूर्वीपासूनची प्रथा आहे, ज्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरामधले जे टॉक्झिन्स असतात, शरीरामध्ये साठलेली जी घाण आहे ती सकाळपासूनच बाहेर टाकायला आपल्याला मदत होते. सकाळीच आपलं पोट चांगलं साफ होतं, यामुळे देखील आपल्याला वजन कमी करायला मदत होते. घ्यायचं काय तर तुम्ही डिटॉक्स वॉटर म्हणून नॉर्मल गरम पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा मेथीचं पाणी, जिऱ्याचं पाणी, लिंबू पाणी असे बरेचसे डिटॉक्स ड्रिंक आहेत जे आपल्या चॅनलवरती देखील मी शेअर केलेले आहेत. लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर त्यातलं देखील कोणतंही डिटॉक्स ड्रिंक तुम्ही मॉर्निंगमध्ये सकाळी उठल्या उठल्या घ्यावं. एक ते दोन ग्लास डिटॉक्स पाणी तुम्हाला घेणं गरजेचं असतं, ज्यामुळेच तुमचं पोट साफ होणार आहे आणि त्यामुळेच वजन कमी करायला देखील मदत होणार आहे. आता पुढची सवय नंबर तिसरी, ती म्हणजे व्यायाम किंवा शारीरिक हालचाल करणे.
हलका व्यायाम आणि योगा. दररोज सकाळी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं सूर्यनमस्कार, स्ट्रेचिंग, योगा, सूर्यनमस्कार यासारख्या गोष्टी करायच्या आहेत, ज्यामुळे काय होतं तुमचं यामुळे चरबी जळते आणि दिवसभरासाठी तुम्हाला एनर्जेटिक फील होतं आणि संपूर्ण शरीराला आपल्याला इतकं छान एनर्जेटिक वाटतं. स्नायू देखील आपले यामुळे मजबूत होतात आणि शरीर जे आहे ते हलकं होतं. तर दररोज तुम्हाला पंधरा ते वीस मिनिट व्यायामासाठी काढलेच पाहिजेत. दररोज पंधरा ते वीस मिनिट व्यायाम केलाच पाहिजे. तर ही होती आपली तिसरी सवय. नंतर आपली सवय नंबर चार, ती म्हणजे नाश्ता. नाश्ता तुमचा हेल्दी असावा आणि प्रोटीनयुक्त असावा. नाश्त्यामध्ये हेल्दी तर असलंच पाहिजे, पण त्याच्यामध्ये प्रोटीन देखील आपल्या तीस टक्के तरी आपल्या नाश्त्यापासूनच प्रोटीन असलं पाहिजे. प्रोटीन आपल्या शरीराला, नाश्ता कधीही स्किप करायचा नाही. नाश्ता आपल्याला दररोज करायचाच आहे, कारण नाश्ता हा आपल्या शरीरासाठी इंधनाचं काम करत असतो. कारण संपूर्ण रात्रभर झोपल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी जर उपाशी राहिलो, दुसऱ्या दिवशी सकाळी काहीच खाल्लं नाही, तर आपल्याला दिवसभरासाठी जी एनर्जी मिळत असते ती नाश्त्यामधून मिळत असते. त्यामुळं काय होतं, आपण दुपारपर्यंत जर काहीच खाल्लं नाही तर मग आपल्याला जास्तीची भूक लागते, आपल्याकडून जास्तीच्या कॅलरीज खाल्ल्या जातात. त्यामुळे जर नाश्ताच तुम्ही व्यवस्थित प्रोटीन आणि फायबरयुक्त जर नाश्ता केला तर तुमचं पोट सकाळी सकाळीच व्यवस्थित भरतं. याचबरोबर प्रोटीन्स आणि फायबरमुळे तुम्हाला जास्त काळासाठी अजिबात भूक लागत नाही, भूक तुमची कमी होते आणि जास्तीच आपल्याला खाण्याची देखील गरज पडत नाही. व्यवस्थित प्रॉपर आपलं आहार होतो सकाळी सकाळीच. तर नाश्त्यामध्ये तुम्ही प्रोटीनमध्ये काय घेऊ शकता, तर तुम्ही काहीही नाश्त्यामध्ये जे हेल्दी असेल ते घेऊ शकता. जसं की पोहे आपलं पारंपरिक आहे, डोसा झालं, इडली झालं, उपमा झालं किंवा स्प्राउटेड तुम्ही सॅलड घेतलं, अंडी, पनीर यासारख्या भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्ही घेऊ शकता नाश्त्यामध्ये, ज्याच्यामध्ये फायबर्स आणि प्रोटीन तुम्हाला मिळणार आहेत, ज्यामुळेच तुम्हाला जास्त काळासाठी भूक लागणार नाहीये. नाश्ता कधीही स्किप करायचा नाही. नाश्ता स्किप केल्याने वजन कमी होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा गैरसमज आहे. कारण दिवसभर जसं आपण आपल्या मोबाईलला चार्जिंग सकाळी सकाळी करतो, अगर आपण घरातून बाहेर पडणार असू तर चार्जिंग कशासाठी आपण करतो, कारण आपल्याला दिवसभरासाठी त्या मोबाईलचं चार्जिंग आपल्याला वापरायचं असतं, ते आपल्याला त्याची गरज असते, आपल्याला जास्त काळासाठी आपल्याला वापरात यावं यासाठी. मग आपलं शरीरसुद्धा एक आपल्यासाठी गरजेचं आहे, त्याला एनर्जी जर हवी असेल तर सकाळचा नाश्ता तितकाच गरजेचा असतो. जर तुम्हाला दिवसभरासाठी काम करायचं आहे तर एनर्जी देणारं म्हणजे तुमच्या शरीराचं इंधन म्हणून नाश्ता काम करतो. म्हणूनच नाश्ता कधीही स्किप करू नका, दररोज नाश्ता केलाच पाहिजे. तर आता ही झाली चौथी सवय. आता सवय नंबर पाच, ती म्हणजे सूर्यप्रकाश घेणे. दररोज सकाळी सकाळी पाच ते दहा मिनिट तुम्हाला सूर्यप्रकाशात बसायचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळणार आहे. व्हिटॅमिन डीमुळे मेटाबॉलिझम सुधारतं आणि त्याचबरोबर मूड देखील फ्रेश राहतो आणि शरीर हलकं मे फील करतं, म्हणजे शरीराला हलकं हलकं वाटतं, एनर्जेटिक वाटणार आहे आणि मूड छान फ्रेश होणार आहे. त्यामुळे दररोज सकाळी पाच ते दहा मिनिट तरी सूर्यप्रकाश तुम्ही घेतलाच पाहिजे.
आता नेक्स्ट आपली सवय नंबर सहा, टू do list आणि जर्नलिंग. म्हणजे काय, तर दिवसभर काय खायचं, काय टाळायचं या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित एका डायरीमध्ये किंवा एखाद्या आपल्या कोणत्याही बुकमध्ये, नोटबुकमध्ये आपल्याला सगळं नोट डाऊन करून ठेवायचं आहे, सगळं लिहून ठेवायचं आहे, ज्यामुळे अनावश्यक स्नॅकिंग जे आहे ते टाळलं जाणार आहे आणि आपल्या शरीराला, मनाला एक चांगली सवय देखील लागते. म्हणूनच टू do list आणि जर्नलिंग आपल्याला केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही दिवसभरासाठीचं काय खाणार आहोत, काय टाळणार आहोत या सगळ्या गोष्टी आपल्याला आधीच लिहून ठेवायच्यात. तर याचा चांगला फायदा होतो. एक्स्ट्राच आपल्याकडून स्नॅकिंग, बाहेरचं वगैरे खाणं ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या जातात, तर खूप जास्त बेनिफिट होतो या सवयीचा देखील. सवय नंबर सात म्हणजे आपली शेवटची सवय, पाणी आणि फळं भरपूर खायची. आता पाणी भरपूर प्यायचं म्हणजे काय, तर दररोज नाश्त्याच्या आधी एक ग्लास पाणी, दुपारच्या जेवणाच्या आधी, रात्रीच्या जेवणाआधी, मध्ये आधी पाणी तर आपण प्यायलाच पाहिजे, पण असं जेवणाच्या आधी एक एक ग्लास पाणी पिल्यामुळे आपली जी भूक आहे ती कमी होणार आहे आणि जास्तीच आपल्याला खाण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर फळं खाणं देखील तितकंच गरजेचं आहे. फळांनी देखील तुम्हाला फायबर्स मिळतात, स्वीट खाण्याची क्रेविंग दूर होते आणि या पाणी आणि फळं या दोनही गोष्टी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मदत करतात. तर या होत्या आपल्या सातही सवयी, ज्या जर तुम्ही अंमलात आणल्या तर नैसर्गिकरित्या तुमच्या शरीराला चांगल्या सवयी पण लागतील आणि वजन कमी करायला देखील मदत होणार आहे. म्हणूनच मैत्रिणींनो, वजन कमी करणं खूप काही अवघड नाहीये, फक्त सवयी आपल्या बदलायला हव्यात. सवयी जर बदलल्या तर वजन कमी करणं अगदी सोपी आणि खूप जास्त इझी अशी गोष्ट आहे. तर आशा करते ह्या सातही सवयी तुम्हाला आवडल्या असतील आणि व्हिडिओ देखील तुम्हाला खूप आवडला असेल. आवडला असेल तर एक हक्काने लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत. त्यासोबतच एक कमेंटमध्ये नक्की लिहा की यापैकी कोणती सवय तुम्ही आजपासून अंमलात आणणार आहात आणि कशा वाटल्या ह्या सातही सवयी. खूप सोप्या आणि इझी अशा सगळ्या सवयी आहेत, आपल्याला माहीत असतात पण आपण फॉलो करायला कुठेतरी मागे पडतो आणि आपण वेगवेगळ्या क्रॅश डाएटच्या मागे लागतो. पण यापेक्षा जर नैसर्गिक सवयी आपल्या शरीराला आपण लावल्या तर वजन कमी करणं ही खूप जास्त सोपी गोष्ट आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.